नमस्कार, आज मी आपणाला नेपाळला घेऊन जात आहे. नेपाळ हे आपल्या भारताच्या शेजारील अतिशय सुंदर देश आहे. आज मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आसन सांगणार नाही, कोणत्याही प्रकारचा प्राणायाम सांगणार नाही किंवा अशा प्रकारे श्वास घ्या किंवा तशा प्रकारे श्वास घ्या हे सांगणार नाही. फक्त आणि फक्त मोकळा श्वास घ्या हेच सांगणार आहे. इथं आल्यानंतर आपल्याला कामाचं Tension नाही, किती वाजले हे माहीत नाही. समोर निळं भोर आकाश आहे, साईडला खूप छान अशी झाडे आहे, खूप सुंदर असं एक सरोवर आहे, अगदी हिमालयाच्या जवळ. ह्या सरोवरात एक छोटंसं बेट आहे. ह्या बेटावर एक सुंदर असं मंदिर आहे जे आपण आता पाहत आहोत तेच. इथे अनेक पक्षी येतात, अगदी माणसाजवळसुद्धा येतात. ते आपल्यामध्ये असणारं ताण तणाव, भिती, नैराश्य ह्या साऱ्या गोष्टी त्या समुद्रात किंवा त्या समोरच्या सरोवरात फेकून द्या आणि Tension फ्री राहा. आणि एक मोठा श्वास घ्या, मोकळा श्वास घ्या आणि डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं होईल. आपण कित्येक दिवस आपण Tension फ्री राहू आणि त्याच आनंदात आपण असल्यानंतर आपलं आयुष्यमान ॲटोमॅटिक वाढलं जाईल. दिवस मावळतीला चाललेला आहे, थोडा थोडा अंधार पडत आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. आपण सुद्धा आल्यानंतर पोखरा सरोवरला अवश्य भेट द्या.